Geo Marathi, ते धडक ते धडक.
आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणी नेत्यांच्या कॉल रेकॉर्डिंग बाबत सर्वात मोठा खुलासा करण्यात आलाय. दोन्ही आमदारांच्या कॉल रेकॉर्डिंगच्या आरोप प्रत्यारोपानंतर पीडित मुलीचे नातेवाईक समोर आलेत. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी आमदार गोपीचंद पडळकर यांनी आम्हाला खूप मदत केल्याचे स्पष्ट केलंय. तर आमच्या कुटुंबियांच्या संकट काळात राजकीय नेत्यांनी राजकारण करू नये. सर्व राजकीय लोकांनी आमच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहावे, अशी विनंती देखील करगणी प्रकरणातील पीडित मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे.
कालच्या सगळ्या एकंदरीत तुम्ही सगळं बघितलं, मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप आपल्या ह्या प्रकरणावर होत आहेत. काय सांगाल? CDRची मागणी होते.
जेव्हा आमच्या घरात ही दुःखद घटना घडली तेव्हा आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला जेव्हा गेलो तेव्हा आमचा आटपाडी पोलीस स्टेशन गुन्हाही दाखल करून घ्यायला तयार नव्हते. जेव्हा आम्ही संपर्क साधला माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याशी, त्यांनी स्वतः वैयक्तिक फोन मुलीच्या वडिलाला केले, चुलत्याला केले, काय घरात घटना घडली याच्यावर विचारपूस केली. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आपल्या भारतीय जनता पार्टी अध्यक्ष दादासाहेब हुबाले यांना पाठवून द्या. तेव्हा त्यांनी हुबाले साहेब असू द्या, जयवंत सरगर असू द्या, विष्णुपंत अर्जुन असू द्या, हे तेव्हा तिथं जातीने हजर झाले. ह्या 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 तीन माणसांनी 2 दिवस आमच्या संघ तिथं रात्री 1-1 वाजेपर्यंत थांबून ही गुन्हा दाखल करून घ्यायला त्यांनी भाग पाडलं. शेवटी नेत्यांचा संध्याकाळी 11 वाजता फोन आला, गुन्हा दाखल करून घेतला का नाही. तेव्हा आम्ही सांगितलं अजून गुन्हा दाखल करून घेतला नाही. तेव्हा त्यांनी दादासाहेब हुबाले यांच्यावर फोन करून जेव्हा DYSPला जेव्हा फोन दिला तेव्हा DYSPने ही गुन्हा दाखल करून घेतला. आणि आता आम्ही कालपासून टीव्हीला बातमी बघतो एक की माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची CDR check करा. ह्याच्या संदर्भात आपले शिवसेनेचे तालुका अध्यक्ष साहेबराव पाटील यांनी मागणी केलेली आहे. या साहेबराव पाटलांना हे साहेबराव पाटील हे स्वतःच्या मनानं न बोलता हे आपले खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर व आटपाडीचे स्वयंघोषित आमदार तानाजीराव पाटील यांच्या सांगण्यावरून यांनी मागणी केलेली आहे. पण त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही ह्या गोष्टीत राजकारण न आणता फक्त या आमच्या कुटुंबाच्या मागं तुम्ही ठामपणे उभं राहा व 25 तारखेला जे आटपाडी शहर बंद, तालुका बंद हे पुकारले भारतीय जनता पार्टीने, हे तुम्ही सामील व्हा व पूर्ण तालुका कडकडीत बंद पाळा आणि आम्हाला न्याय मिळावा आमच्या घराला, एवढंच आमची मागणी आहे.
सर्व तालुक्यानेच बघितलं आहे, तालुक्याने करगणी गावाने, की आम्हाला कोणी साथ दिली कोणी नाही ते सगळ्याला माहिती आहे. आमचे शेठ गोपीचंद पडळकर शेठांनी आम्हाला खूप साथ दिली. 2 दिवस आमच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ता सगळे पदाधिकारी आमच्या 2 दिवस आमच्या संगतीच होते आणि ते लास्टपर्यंत आमच्याबरोबर राहणार. आणि त्यांचे आम्ही 2009पासून त्यांच्या संगती आम्ही काम करतो आहे, त्यांच्याबरोबर आम्ही सदैव राहणार. आणि आमच्या ह्याच्याबरोबर कोणी करू नये आमच्या नेत्याबरोबर त्यांच्याशी.
CDRची मागणी त्यांनी केलेली आहे. गोपीचंद पडळकरांचं कॉल डिटेल्स काढा अशी त्यांची मागणी आहे.
कशाबद्दल? जे आमच्यासाठी झटतायत त्यांचे का कॉल रेकॉर्ड्स करता? जे झटतायत खरंच झटतायत त्यांचे का काढताय तुम्ही?
आमदार बाबरांनी देखील विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता तुमच्या या प्रकरणाला.
अहो, ह्या प्रकरणात सर्वांनी मिळून साथ द्या, ह्याचं राजकीय हे करू नका आणि आमच्या पडळकर साहेबाबद्दल कोणीही करू नका, ही खूप वाईट गोष्ट आहे. जे आपल्यासाठी उभा राहते त्यांच्यासाठी तरी उभा राहावा, बस एवढंच बोलणं आहे.
मग आता तुमचं जे हे म्हणणं आहे की ह्या प्रकरणामध्ये तुमचा गुन्हा दिरंगाई लागली, ही कुणी दिरंगाई लावली असेल असं तुम्हाला वाटतंय? कुणाचं यामागे षडयंत्र असेल?
आता ते पोलीस प्रशासनाने हे करावं, पोलीस प्रशासनाने याची माहिती काढावी आणि व्यवस्थित हे करावं बस.
हां,
पण कोणी कोणावर शिंतोडे उडवू नका, बस एवढंच बोलणं आहे.
म्हणजे राजकारण्यांनी याचा गैरफायदा घेऊ नये असं तुमचं मत आहे.
हां, राजकारण्याने गैरफायदा घेऊ नये.
तर या प्रकरणाला वेगळं वळण लागताना पाहायला मिळत आहे. राजकारणी भांडवल करायला लागलेत, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला फक्त माझ्या मुलीसाठी मला न्याय मिळावा हेच तुम्हाला मागणी आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.